आजकाल बघा बऱ्याच चुकीच्या संकल्पना जनमानसामध्ये प्रचलित असतात. एक पेशंट सकाळी आमच्या समोर बसलेला होता. पेशंटनी असं सांगितलं की आम्ही सकाळी उठल्या उठल्या भिजून ठेवलेलं कडधान्य म्हणजे मूग म्हणा, मटकी म्हणा, हरभरा म्हणा किंवा वेगवेगळे जे काय कडधान्य असतात, वाटाणं म्हणा, आम्ही खातो मुठभर. प्रोटीनचा खजिना आहे हा आणि हा प्रोटीनचा खजिना आमच्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर तरी मी आजारी पडतोय. सांगण्याचा उद्देश असा त्यांचा होता, तरी मी आजारी पडतोय, मला जुलाब होत आहेत, पोट कुडकुड करतून आणि पोट गुडगुड करतं आणि मी आजारी पडतोय. गेले तीन महिन्यापासून मी हा प्रयोग करत आहे, परंतु मला विशेष काय फरक पडला नाही. तर प्रोटीन्स माझ्या शरीरामध्ये कमी आहेत म्हणून हा प्रयोग मी करत आहे. तर मला विशेष फायदा का झाला नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि डॉक्टर साहेब, पेशंट आमच्या थोडासा मर्जीतला होता, माझ्याकडे पाच वर्षापूर्वी तो येऊन गेला होता आणि ज्या आजारासाठी आला होता तो आजार त्याचा पूर्णपणे बरा होऊन, आजकाल बघा लोकांना एक बंबार्डिंग असते वेगवेगळ्या माहितीची, म्हणजे बरेचसे प्रयोग माणसं वेगवेगळी करत असतात. व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जातं की सकाळी उठल्या उठल्या रात्री भिजत ठेवा कडधान्य, मूग भिजत ठेवा दोन चार चमचे, दोन चमचे तुम्ही मटकी भिजत ठेवा, चणाडाळ भिजत ठेवा, वाटाणा भिजत ठेवा, असे कडधान्य भिजत ठेवा आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्ही चावून खा, तुमच्या शरीरासाठी ते चांगलं होईल आणि तुमच्या शरीरात बल येईल, तुमच्या शरीरात ताकद. तर असं करं असतं का? तर त्याचा तुम्हाला उलगडा मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर लोक, माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे की असे कुठलेही प्रयोग तुम्ही करू नका. सावधानतेचा तुम्हाला इशारा देतोय. एक सावधानतेचा इशारा का देतोय त्याची कारणं तुम्हाला आता बघितल्यानंतर लक्षात येऊन जातील. मूग, मटकी किंवा वेगवेगळे कडधान्य पाण्यात भिजवून ठेवणं आणि ते खाणं हे शास्त्रीय आहे का? तर ते शास्त्रीय नाही. का शास्त्रीय नाही सांगतो. आयुर्वेदानुसार सर्व जे काही कडधान्य असतात हे कडधान्य जर तुम्ही सतत खात गेला तर ते कृमीज म्हणून करतं, म्हणजे तुम्हाला कृमी उत्पन्न करतं, तुमच्या पोटामध्ये जंत उत्पन्न करतं आणि पोटामध्ये कृमी, पोटात जंत निर्माण झाल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये आम तयार होतो. हा आम आपल्या शरीरासाठी अतिशय घातक असतो.
बघा, माणसं सांगतात बघा, माझ्या शरीरामध्ये आम आहे म्हणून मला शौचाला चिकट होते, माझ्या शरीरामध्ये आम आहे म्हणून मला आमवाताचा त्रास होतो, माझ्या शरीरामध्ये आम आहे म्हणून मला वेगवेगळे कधी इकडं पोट दुखतंय, कधी इकडं दुखतंय, इकडे दुखतंय, माझ्या शरीरामध्ये आम आहे त्यामुळे मला खुडखुड खुडखुड असे वेदना होते. तर असे वेगवेगळे त्रास होत असतात. या आम विष, आयुर्वेदामध्ये आमविष नावाची संकल्पना आहे. आमविष म्हणजे सतत जर आम निर्माण झाला तर तो वेगवेगळे आजार निर्माण करतो. या आम विषातून वेगवेगळे आजार होतात. उदाहरण सांगायचं झालं तर वेग तुम्हाला जर सतत खाजा येत असेल, गांध्या येत असतील तर ते आमविषाचाच आजार आहे. तुम्हाला पोट गुडगुड करत असेल, कधी जुलाब होत असतील, कधी शौचालच होत नसेल तर तो आमविषाचाच परिणाम आहे. हा आम सर्व रोगाचं कारण आहे असंही शास्त्रात सांगितलेलं आहे. सर्व रोगाचं आम हा कारण आहे असं शास्त्रात सांगितलेलं आहे. तर ह्या आमाचं कारण काय आहे, तर तुम्ही कडधान्य जर वारंवार खाताय तर ते कडधान्य खाणं हे तुमच्या शरीरासाठी घातक आहे. आता तुम्ही सतत जर कडधान्य खात असाल तर त्याचा वाईट परिणाम होतातच होतात. आणि जे जिम होल्डर लोक आहेत, आता तुम्ही म्हणताल काही लोकांना पचतं, जे जिम करतात, ते व्यायाम करतात, त्या लोकांना थोडाफार फायदा होऊ शकतो, कारण त्यांचं शरीर थोडंसं व्यायाम केल्यामुळं पचन संस्था चांगली मजबूत असते. परंतु त्यांनी जर सतत हा प्रयोग केला तर तो प्रयोग त्यांना नक्कीच घातक ठरेल. आपल्या शास्त्रामध्ये बघा चातुर्मास सांगितलेलं आहे, म्हणजे आषाढी एकादशी पासून ते कार्तिकी एकादशी पर्यंत, म्हणजे आषाढी एकादशी पासून कार्तिकी एकादशी पर्यंत हा जो काय चार महिन्याचा काळ आहे हा चातुर्मासाचा काळ आहे आयुर्वेदानुसार, शास्त्रानुसार, आध्यात्मिक शास्त्रानुसार. आणि या चातुर्मासाचा काळ म्हणजेच हा उपवासाचा काळ असतो. या उपवासाच्या काळामध्ये बघा, आता श्रावणामध्ये मच्छीमारी बंद असते, श्रावणामध्ये मांसाहार केला जात नाही, श्रावणामध्ये वेगवेगळे उपास तपास असतात, म्हणजे श्रावणी सोमवार असतो, त्यामध्ये बरेच अंगारकी येते, चतुर्थ्या येतात, वेगवेगळे असे उपवास तपास केले जातात. माता भगिनी काय, माय माऊली काय, वृद्ध माणसं काय, उपवास केले जातात. हा उपवास आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतो. हा उपवास तुम्हाला ईश्वराप्रती ध्येय किंवा ईश्वरा जवळ नेण्याचा मार्ग असतो. उपवास करणं, उप म्हणजे जवळ, वास म्हणजे ईश्वराच्या, ईश्वराच्या जवळ जाण्याचा सर्वात सोपा मार्ग उपवास. उपवास केलं तर आपल्या जे काही आपल्या शरीराचं एक प्रकारचं सर्व्हिसिंग होतं. आपल्या शरीरामध्ये जे काय आमविष तयार झालेलं असतं ते पचवलं जातं आणि आमविष पचवल्यामुळं तुम्हाला वेगवेगळे आजार होत नाहीत. दीर्घायुष्य राहण्याचं उपवास हे कारण आहे हे तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटत नाही. तर हा उपवासाचा काळ हा असतो, जे चातुर्मासामध्ये, त्यामुळे मांसाहार बंद असतो, बाहेरचं खाणं बंद असतो. आणि आता काय होतं की बरीच लोक म्हणजे कडधान्य जर खायचंच असेल, तुम्ही म्हणाल आम्हाला कडधान्य खायचंच आहे, तर ह्या कालावधीमध्ये कडधान्य आपल्या शरीराची रचना अशी आहे की कडधान्य हे शिजवून खायला सांगितलेलं आहे, शिजवून खावं, कडधान्य हे उकळून खावं, म्हणजे उकळून शिजवून चांगलं खावं. नुसतं तुम्ही पाण्यात भिजत ठेवताय आणि खाताय, ते पचायला जड असतं, ते पचायला जड असतं, त्यांनी अग्निमांद्य निर्माण होतो, त्यांनी आमविष निर्माण होतो आणि पोटसुद्धा चांगल्या पद्धतीने साफ होत नाही. आणि पचन संस्था दुर्बल झाल्यामुळं तुम्हाला रक्ताचे वेगवेगळे आजार होऊ शकतात, तुम्हाला वेगवेगळे त्वचेचे आजार होऊ शकतात, तुम्हाला नंतर आमविष जर खूप कालावधी हृदयरोगाचा सुद्धा बऱ्याच लोकांना या त्रासाचा सामना सतत जर तुम्ही आम तयार होईल असे आहार जर केले गेले तर त्यामुळे होत असतो. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही म्हणाल आता आम्ही सकाळी उठल्या उठल्या कडधान्य खाऊ का, तर माझं असं सांगणं आहे, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या भिजत ठेवलेले कडधान्य खाऊ नका. सावधान, सावधानतेचा इशारा तुम्हाला मी देतोय. मग बाकीचे लोक सांगतात ते योग्य आहे का, तर ते प्रोटीनचा सोर्स म्हणून तुम्हाला सांगत आहेत. शास्त्र जे आहे हे शास्त्र काय आहे त्याचा उलगडा मी नेहमी देत असतो. आयुर्वेद शास्त्र काय सांगतं ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. शास्त्रात सांगितलेली संकल्पना ही कायमस्वरूपी असते, शाश्वत असते. म्हणजे डॉक्टर विलास शिंदे सांगतायत कडधान्य खाऊ नका, हा डॉक्टर विलास शिंदे तर स्वतःच्या मनानुसार सांगतात का, तर नाही, स्वतःच्या मनानुसार सांगत नाहीत. हे शास्त्रात सांगितलेलं आहे. जर तुम्ही कडधान्य खाल्ले तर ते तुम्हाला कृमिकारक असतात, ते आमविष निर्माण करतात, ते अग्निमांद्य निर्माण करतात आणि तुम्हाला वेगवेगळे त्रास होतात, होतात त्रास, तुम्हाला त्रास होतात, तुम्हाला आजारपण, हृदयरोगाचं सुद्धा आमविष हे कारण आहे. तुम्हाला वेगवेगळे यकृताचे आजार असतात, ते यकृताचे सुद्धा आमविष हे कारण आहे. लोक हो ही गोष्ट लक्षात घ्यावी. त्यामुळं जे लोक सांगत असतात वेगवेगळ्या त्रासावरती, आता बघा काही म्हणजे व्हिडिओ खूप चर्चिले जातात, विशेषतः जे संत महात्मे असतात, संत महात्म्यांनी काही गोष्टी सांगाव्यात, काही सांगू नयेत, हा विषय ज्याचा त्याचा जरी असला तरी सुद्धा आयुर्वेदाविषयी जर त्यांनी अभ्यास असेल तर त्यांनी आयुर्वेदाचं काही गुण सांगावं, काही गुण वर्णन करावं. परंतु भला मोठा संप्रदाय किंवा श्रोता वर्ग खूप जेव्हा मोठ्या प्रमाणात असतो त्यावेळेला मग ते आयुर्वेदाविषयी बऱ्याच गोष्टी सांगत असतात आणि शेवटी त्यांचा जो काही श्रोता वर्ग किंवा अनुयायी वर्ग असतो, हा अनुयायी वर्ग त्यांच्या गोष्टी ऐकल्या जातात.
परंतु परंतु त्यांनी आयुर्वेदाचा अभ्यास करूनच काही गोष्टी मांडाव्यात असं माझं प्रामाणिक मत आहे. आता मध्यंतरी असं सांगितलं गेलं गेलं की मध आणि गरम पाणी प्या, तुमचं वजन कमी होऊन जाईल. शास्त्रात असं लिहिलंय का हो? आयुर्वेदात असं लिहिलंय का की मध गरम पाणी पिल्यामुळे वजन कमी होतात? तर बिलकुल नाही. हे सुद्धा आमविष निर्माण करतं शरीरामध्ये. मध आणि गरम पाणी हे तुम्ही शरीरात जर पुष्कळ दिवस घेताल तर हे आमविष निर्माण करतं, हे तुमच्या शरीरामध्ये वेगवेगळे आजार निर्माण करतं. त्यामुळे लोक हो कुठल्याही गोष्टीला विचार करावा. आता तुम्ही म्हणाल, बरेच लोक असं म्हणतात की ॲलोपॅथीमध्ये लोक सांगतात आणि तुम्ही आयुर्वेदिकवाले त्यांना सांगता की ते चुकीचं आहे, असं तुम्ही त्याचं वर्णन करता. किंवा आम्हाला कुठल्या ॲलोपॅथीचा दुस्वास नाही किंवा आम्हाला कुठला ॲलोपॅथी विषयी घृणा नाही. ॲलोपॅथी त्याच्या त्याच्या जागेवरती श्रेष्ठ आहे, आयुर्वेद त्याच्या त्याच्या जागेवर श्रेष्ठ आहे, होमिओपॅथी त्याच्या त्याच्या जागेवर श्रेष्ठ आहे. परंतु जे काय आयुर्वेदाचे जे काही सिद्धांत असतात, हे सिद्धांत आयुर्वेदाचे जे काही सिद्धांत आहेत ते शाश्वत आहेत. पाचशे वर्षापूर्वी आयुर्वेदाचे नियम तेच होते, आजही आयुर्वेदाचे नियम तेच राहतील. पाचशे वर्ष आपण असो नसो आयुर्वेदाचे नियम तेच राहतील. म्हणजे कडधान्य खाल्ल्यामुळे कृमी होतात हा हजारो वर्षापूर्वी केलेला निष्कर्ष आजही खरा आहे आणि पुढे हजार वर्षानंतर तोही खरा राहील. हे माझं वाक्य आहे, हा माझा शब्द आहे बघा. त्यामुळं आयुर्वेदाची कास धरा. आयुर्वेदात सांगितलेल्या गोष्टी हजारो निरीक्षणावरती अनुभवलेल्या असतात. तुम्हाला आजारी पडायचं नसेल तर तुम्ही हा प्रयोग करू नका असं माझं तुम्हा सर्व लोकांना सांगणं आहे. का प्रयोग करू नका याचे सर्व मीमांसा विस्तृत स्वरूपात केलेली आहे. माझे छोटे छोटे व्हिडिओ खूप व्हायरल होतात, अगदी करोडो विषयी करोडो व्ह्यूज आहेत माझ्या. तुम्ही फेसबुकवरती बघा किंवा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवरती माझे व्हिडिओ करोडो म्हणजे लाखोमध्ये व्ह्यूज असतात. अशा वेळेला सर्व काही गोष्टींचा उलगडा आपल्याला करता येत नाही. अर्ध्या मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टीचा मग लोक कसं असं थोडं ट्रोल सुद्धा करतात. मग अशा वेळेला सर्व काही गोष्टी सांगता येत नाहीत, म्हणून हे मोठे मोठे व्हिडिओ मला द्यावे लागतात. ते तुम्ही समजून घ्यावेत, ते तुम्ही उमजून घ्यावेत, म्हणून हा व्हिडिओ मी आपल्या सर्व लोकांसमोर दिलेला आहे. आणि कडधान्य खाऊ नका हा जो काही मी तुम्हाला टायटल दिलेला आहे, हे टायटल खरं आहे. मग कडधान्य कुठले खायचे नाही तर मटकी कडधान्य हे पित्तकारक असतं. मुगाचे तीन प्रकार पडतात, हिरवा मूग, पिवळा मूग आणि काळा मूग. तर मूग हे पथ्यकर सांगितलेलं आहे. मूग खाल्ल्यामुळे पोटात गॅस पकडू नये म्हणून थोडंसं आल्याची योजना करावी असं शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणजे आलं, मुगाची भाजी करताना आल्याचा जरा वापर करावाच.
कॅन्सर झाला असेल तर त्यांच्यासाठी एक उपाय सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी मी थांबवण्याकडे वाटचाल करतो. कॅन्सरमध्ये काय होतं की रोगप्रतिकारक शक्ती ही खूप कमी होते. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळं वजन कमी करतं. हे वजन वाढ वाढीव राहावं किंवा कायम राहावं यासाठी एक साधा सोपा उपाय तुम्हाला सांगतो. बाजारामध्ये पिवळे मूग मिळतात बघा, म्हणजे पिवळे मूग म्हणजे हे ग्रामीण भागात शक्यतो जास्त मिळतात. पिवळे मूग पिवळे मूग भाजायचे, साधारण चार चमचे भाजा, एक कप गरम पाण्यात टाका, एक कप गरम पाण्यामध्ये पिवळे मूग टाका आणि पाणी थंड झालं की ते पाणी कॅन्सरच्या पेशंटला प्यायला द्या. त्यांची रोगप्रतिकारक शक्ती ही चांगली राहील, वजन कमी होणार नाही आणि इम्युनिटी पॉवर ही बूस्ट होईल. कॅन्सरच्या ज्या काही पेशी असतात त्या पेशींना लढा देण्यासाठी हा मुगाचा प्रयोग मी बऱ्याच लोकांना सांगत असतो आणि साधा सोपा प्रयोग आहे, सर्व लोक करू शकतात. सिंपल प्रयोग आहे, साधा प्रयोग आहे, याचा वापर तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट्स मात्र अवश्य मांडाव्यात असं मला सर्व लोकांना सांगणं आहे. कमेंट्सला व्हिडिओ स्वरूपी अवश्य उत्तर दिले जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही फॉलो करा. फेसबुकवरती पाहत असाल तर, यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळेत वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. आणि सांगितलेल्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्याव्यात असं मला तुम्हाला.